तुमचं अधिकारी बनण्याचं स्वप्न उतरणार सत्यात, कारण आता तुमच्यासोबत आहे महेंद्र अकॅडमी. आमच्याकडे राज्यसेवा, P S I, S T I, A S O, police भरती, आर्मी भरती, जिल्हा परिषद, तलाठी तसेच सर्व प्रकारच्या बँकिंगच्या परीक्षांची तयारी करून घेतली जाईल. आमची वैशिष्ट्ये: अनुभवी शिक्षक वर्ग, सुसज्ज वाचनालय, अभ्यासाला पूरक आणि शांत असं वातावरण. अधिक माहितीसाठी संपर्क महेंद्र पेडणेकर, त्र्याहत्तर पन्नास एकवीस नव्वद त्र्याण्णव किंवा नव्वद बावीस अडुसष्ट एकोणसत्तर चव्वेचाळीस.
sindhudurg जिल्ह्यात कोरोना व्हेरिएंट जे एन वनची लागण झालेला एक रुग्ण आढळलाय. त्यामुळे राज्य सरकारने सर्व रुग्णालयांना सतर्क राहण्याचे आदेश दिलेत. केरळमध्ये आठ डिसेंबर रोजी ओमिक्रॉनचा उपप्रकार असलेला जे एन वनचा पहिला रुग्ण सापडला. त्यानंतर आता sindhudurg जिल्ह्यातील एका पुरुषाला कोरोना व्हॅरियंट जे एन वनची लागण झाल्याची माहिती समोर आली आहे. sindhudurgमध्ये एका एक्केचाळीस वर्षीय व्यक्तीला जे एन वनची लागण झाल्याची माहिती आढळून आली आहे. हा रुग्ण आपल्या रुटीन चेकअपसाठी गोव्यात गेला असता त्याला लागण असल्याचे निदर्शनास आले. दरम्यान त्याची प्रकृती आता चांगली असून तो घरी परतला असल्याची माहिती आरोग्य विभागाकडून देण्यात आली आहे. sindhudurgaत जे एन वनचा रुग्ण सापडल्यामुळे राज्य सरकारने सर्व रुग्णालयांना सज्ज राहण्याचे आदेश दिलेत. नियमित तपासात हा रुग्ण आढळला असल्याची माहिती आरोग्य विभागाकडून देण्यात आली आहे. Bureau news, Kokanshahi.
असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी कोकणशाहीचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा व बेल बटन प्रेस करा. तसेच फेसबुक पेज लाईक करा आणि इंस्टाग्राम पेज व ट्विटर पेजला फॉलो करायला विसरू नका.